लिंगदेव तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथील वीरांच्या पाडव्यांबद्दल मी या ठिकाणी दोन शब्दांचं कथन करतोय. आज धुलीवंदन आणि या सणाला वीरांचा पाडवा असंही आमच्या लिंगदेव गावाला या सणाला म्हटलं जातं. तर वीरांचा पाडवा म्हणजे काय, तर महाभारत, रामायण आणि विष्णुपुराण यामधील अनेक योद्ध्यांनी फार मोठे मोठमोठे पराक्रम केलेले आहेत. वीर अभिमन्यूसारखे अनेक वीरांनी पराक्रम केलेले आहेत आणि या पराक्रमाचं द्योतक म्हणून व त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी व त्यांच्या या शौर्याबद्दल त्यांची एक आठवण म्हणून, स्मृती म्हणून आज धुलीवंदनच्या दिवशी वीरांचा पाडवा साजरा केला जातो. हा वीरांचा पाडवा अकोले तालुका, संगमनेर तालुका, त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा आणि पुणे जिल्ह्याचा जुन्नर तालुका प्रामुख्याने या भागामध्ये हा उत्सव अतिशय चांगल्या प्रमाणात साजरा केला जातो. हा वीर या ठिकाणी सजवला जातो. हा कशा तऱ्हेने सजवला जातो, तर डोक्यावर फेटा, फेट्याला चाफ्याच्या फुलांची माळ, त्याचप्रमाणे गळ्यामध्ये दागिने आणि अंगावर उपरणे, बरजरी उपरणे वगैरे अशा प्रकारचं एक सुशोभीकरण, एक तेजस्वी अशा प्रकारचं, गोड अशा प्रकारचं सुशोभीकरण या वीराचं केलं जातं. कपाळाला सुंदर प्रकारचा गंध लावला जातो आणि हातामध्ये तलवार आणि अशा तऱ्हेनं साधारणपणे सायंकाळी दुपारी 4च्या नंतर रिंगण केलं जातं आणि या रिंगणवर सगळे वीर वर्तुळाकार मार्गाने उभे केले जातात. मध्ये वाजंत्र्यांचा ताफा असतो आणि विशिष्ट ठेक्यावर, तालावर वाद्य वाजवलं जातं आणि वीर विशिष्ट ठेक्यामध्ये आपलं नृत्य करत असतात. अशा तऱ्हेने हा वीरांचा पाडवा विविध भागामध्ये विविध प्रकारे साजरा केला जातो. काही गावांमध्ये हे वीर वयानं मोठे आहेत, पण आमच्या लिंगदेव गावामध्ये मात्र वय 6, 7, 8 पासून पुढे तर 15, 16, 17 पर्यंतचे वयोगटातले मुलं यामध्ये वीर म्हणून भूमिका करतात. साधारणपणे मुली या भूमिकेमध्ये नसतात, मुलांनाच या वीरांच्या भूमिकेमध्ये संधी असते. अशा तऱ्हेनं अतिशय आनंदाचा हा उत्सव आमच्या लिंगदेव गावामध्ये, श्री क्षेत्र लिंगदेवमध्ये खूप उत्साहाने दरवर्षी आजच्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी साजरा केला जातो.
मी हरिभक्त परायण परशुराम महाराज कानवडे, लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. श्री क्षेत्र लिंगदेव या गावची पारंपरिक ख्याती आहे आणि आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे या वीराची ख्याती शास्त्राप्रमाणे अशी आहे का होलिका ही हिरण्यकश्यपची बहीण आहे आणि प्रल्हादाला फार त्रास देत असल्यामुळे त्यांनी काय केलं, प्रल्हाद ऐकत नव्हता, मग प्रल्हाद भगवंताचं नाव सोडत नव्हता, म्हणून आपली बहीण होलिका हिच्या मांडीवरती भक्त प्रल्हादाला बसवलं आणि हिरण्यकश्यपने होलीच्या दिवशी अग्निदाग दिला. पण भगवंताच्या कृपेने असं झालं, प्रल्हाद वाचला आणि होलिका जळून खाक झाली. तेव्हा भगवंताला आनंद झाला, ब्रह्मदेवाला आनंद झाला आणि शंकराला आनंद झाला. ब्रह्मदेवाने मानसपुत्र म्हणून या वीराची उत्पत्ती केली आणि हा वीर गावगावी प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या देवारामध्ये अधिष्ठान झाला. कारण का तर प्रल्हादाचा विजय झाला आणि राक्षसांचा वध झाला. त्यामुळे तेव्हापासून ही परंपरागत वीर पाडवा हा साजरा केला जातो. हा तालुक्यात, जिल्ह्यामध्ये, अनेक भागामध्ये उत्कृष्ट प्रकारे असे मोठे मोठे वय वर्ष 60, 40, 50 वयागटातले वीर निघतात. पण लिंगदेव गावची परंपरा अशी आहे का ती मोडीत काढून लहान मुलांना आकर्षक असं सजून वीर काढला जातो. यावर्षी लिंगदेव गावच्या ग्रामस्थांनी आणि महत्त्वाचं म्हणजे देवस्थान ट्रस्टने असा उपक्रम राबवला आहे का सुंदर सजावट, सुंदर अभिनव, सुंदर नाच अशा प्रकारे सजावट असेल त्यांना उत्कृष्ट असं बक्षीस दिलं जाईल. या वर्षापासून ते चालू केलेलं आहे आणि मला तरी वाटतं हे परंपरागत चालू राहील. तेव्हा लिंगदेव गावची ही परंपरा आहे. अशा प्रकारे हा वीराचा पाडवा आहे. उत्सवात, आनंदात, कुठलाही काही गालबोट न लागता सुंदर प्रकारे हा वीराचा पाडवा संपन्न होतो आणि आजही तो झाला, इथून पुढे राहणार, इथून मागे सुद्धा झालाय. रामकृष्ण हरी.
हर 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 महादेव.
लिंगेश.